शिस्तमय पद्धतीने पार पाडायचं. ते आंतरलोक बरोबर.
आरक्षण आपल्या हक्काचं. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
कोण म्हणते देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
कोण म्हणते देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणते देत नाही?
नाही कुणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचा.
नाही कुणाच्या बापाचा.
कोण म्हणतोय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही.
आणि ह्या ट्रॅक्टरवर जेवढे बसले ट्रॉलीवर
जे ई मोर्चार आयोजन किदे छा, तो येर अर्थ हो कोनी। उदो छोरा ऊपर उभो रोच। हाय जे पब्लिक उभी छ। करंत आपण या ठिकाणी जमेन छा। तमेन म जास्त बोलो कोनी, तमेन मार्गदर्शन करे सारू लाडू नेनावत हिंद।
साधू संत, जेन हम आज वसंतराव नाईकेर नामेती वळखाचा, डॉक्टर संत रामराव बापू, गोर कुळी बुडती जारीती, गोर वहिवाट बुडती जारीती, एन बचाओ। काशीनाथ नाईक बापू, तमेन हमेन जलम देन बनाय वटावा, तमार हमार शेरा याडी बाप, ये लातूर नगरी तांडे तांडेती नगरी नगरीती आये मा शे याडी बेना, मा छोरी लारे देवदास ने आदरो गोर शिकवाडी गोर शिनावडीती जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। काम करणे यातच यश आहे, यातच यश आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला नव्हता, जेव्हा भारत स्वतंत्र झाला नव्हता, तेव्हा संपूर्ण भारत हा इंग्रजाची गुलामी करत होता. पण त्यावेळी आमचा गोर बंजारा समाज हा इंग्रजाची गुलामी न स्वीकारता, त्यावेळी हा गोर बंजारा समाज इंग्रजाची गुलामी न स्वीकारता जंगलामध्ये भटकंती करत होता. अरे का? यामागचं कारण काय माहित आहे का? सन 16 एप्रिल 1853 ला मुंबई ते ठाणे पहिली रेल्वे धावली आणि हळूहळू हे रेल्वेचे जाळ पूर्ण संपूर्ण भारतभर पसरले. आणि या कारणास्तव आमच्या गोर बंजारा समाजाचे लगडीचे व्यापाराचे काम बंद पडले. अरे कुठं जाव? ज्यावर आमच्या 2 फुटाची भाकरीची सोय होती, अशावर आम्ही आधारात होतो. या व्यापारच बंद झाला तर जावाव कुठे रे? सांगा ना, सांगा. गोर बंजारा समाजानं जावाव कुठं? जंगलामध्ये गेले, जंगलाचा मार्ग धरला. अरे ते पण पचलं नाही रे. तेथील कलाम कसाई लोकांनी त्यांच्यावर चोर गुन्हेगार म्हणून शिक्का लावला, कलमा लावल्या. ट्राईब म्हणजे भटकंती करणारा समाज आणि अशा क्राईम ट्राईब, अशा क्राईम ट्राईब लोकांवर 12 ऑक्टोबर 1871ला चोर गुन्हेगार म्हणून घोषित केले. आपल्या गोर बंजारा समाजाला चोर गुन्हेगार म्हणून घोषित केले. परिवर्तन संसार का नियम है, कभी तो दिन बदलेंगे, इसी सोच में हमारा सफर जारी है, इसी सोच में हमारा सफर जारी है.
आम्हाला स्वतंत्र केले. अरे, आम्हाला त्याच वेळी रिझर्वेशन लागू करायला पाहिजे होतं, आम्हाला त्याच वेळेस रिझर्वेशन लागू करायला पाहिजे होतं, पण आम्हाला आज बी रिझर्वेशन लागू केलं नाही. या भारताला स्वतंत्र होऊन 76 वर्षे झाली, या भारताला स्वतंत्र होऊन 76 वर्षे झाली, तरी आमचा गोर बंजारा समाज दोन वेळेच्या पोटाची खळगी भरण्यासाठी इकडे तिकडे भटकत आहे.
आजचा मोर्चा हा सकल बंजारा समाजाचा मोर्चा आहे. ह्या मोर्चामध्ये कुठलाही पक्ष, कुठलीही संघटना इन्व्हॉल्व नाहीये. हा जो मोर्चा आहे हा सकल बंजारा समाजाचा मोर्चा असल्यामुळे आम्ही ते मोर्चासाठी जमलेलो आहोत आणि या मोर्चाचे तीव्र आंदोलन, तीव्र पडसाद हे पूर्ण महाराष्ट्रभर होणार आहेत. जर या शासनाने बंजारा समाजाची दखल नाही जर घेतली तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आणि तीव्र मोर्चे काढूत, रास्ता रोको आंदोलन करूत. आणि आमचा समाज हा पूर्ण भारत देशामध्ये आसपास 15 कोटीपेक्षा जास्त आहे आणि महाराष्ट्रातील आमची परंपरा, रूढी, चालीरीती ही सर्व एक असताना देखील इथला शासन आम्हाला ST कॅटेगरीमध्ये घालत नाही. ही मागणी खूप वर्षापासून आहे. आमचे धर्मगुरू रामराव बापू हे नरेंद्र मोदीजींना निवेदन दिले होते. नरेंद्र मोदीजींना निवेदन देताना नरेंद्र मोदीजी आमच्या धर्मगुरूला आश्वासन दिले आणि त्यांनी म्हणले की पूर्ण भारत देशातले जो बंजारा समाज आहे या समाजाला ST आरक्षण देऊ असा त्यांनी आश्वासन दिलता. त्यांनी दिलेला शब्द, जो शब्द आमच्या धर्मगुरूला दिलता तो शब्द त्यांनी पाळला नाही, म्हणून त्यांचा जो दौरा 26 तारखेला दौरा होता त्या दौरा रद्द करण्यासाठी समस्त गोर बंजारा समाज जो आहे गोरसेना संघटनेच्या वतीने पूर्ण भारतभर निवेदन देण्यात आले होते की जोपर्यंत आमच्या समाजाला आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आम्ही आमची जी काशी मानली जाते पोहरादेवी, त्यामध्ये आम्ही पाय ठेवू देणार नाही आणि त्यांनी त्यांचा दौरा रद्द केलेला आहे. आम्हाला ह्या शासनाला सांगणं एवढंच आहे की जर बंजारा समाजाची मागणी मान्य नाही जर झाली तर आम्ही पुनश्च जो त्यांनी सांगितलेला आहे दौरा, तो दौरा आम्ही आणखीन एकदा रद्द करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचे पडसाद पूर्ण भारतभर उमटतील. आणि जर आमच्या समाजाला आरक्षण नाही जर भेटला तर आमचा समाज हा ऊस तोडणारा समाज आहे. आम्हाला रस्त्यावर कोयते घेऊन आंदोलन करण्यास ही शासन भाग पाडू नये, म्हणून शासनाला एवढी विनंती आहे की आमच्या समाजांना पूर्ण भारतभर ST मध्ये आरक्षण देण्यात यावे, एवढी मागणी मी पूर्ण करतो. गोरसेना जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी आवाहन करतो, याचे पडसाद फार वाईट उमटतील, शासनाने त्याची दखल.
आज सकल बंजारा आमच्या समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या मोर्चेमध्ये विशेषतः माहिती आमची अशी आहे की आम्हाला ST कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी समाविष्ट करून घ्यावं. प्रशासनाला ह्याचं गांभीर्य जोपर्यंत येणार नाही, तोपर्यंत ह्याच्यात कित्येक पटीनं तीव्र आंदोलन त्या ठिकाणी महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत. जर त्या ठिकाणी आमच्या अटी किंवा आमच्या शर्ती जर प्रशासनाने मान्य केल्या नाहीत, मला असं त्यांना निदर्शनास आणून द्यायचं आहे की लातूरमध्ये ही जी प्रथम त्या ठिकाणी आम्ही काढलेला मोर्चा आहे, हे आता प्रथम नसून ह्या ठिकाणी ह्याच्यापेक्षाही पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी लोकांना आम्ही एकत्रित करू आणि आमचा सगळा समाज मुंबई येथे कोयता घेऊन त्या ठिकाणी सर्वत्र म्हणजे मुंबईमध्ये त्या ठिकाणी मंत्रालयाच्या समोर आम्ही त्या ठिकाणी मोर्चा 100% आम्ही काढणार आहोत. प्रशासनाची गांभीर्याने नोंद घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे.